नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा स्वागत आहे. आज स्पेशली आपण ऑफिस वेअर, बाहेर जायला यायला आणि छोट्या मोठ्या फंक्शनसाठी अशी एक वेगळी व्हरायटी घेऊन आलो. वेगळी म्हणण्यापेक्षा आहे ट्रेडिशनल व्हरायटी, पूर्वीपासून चालत आलेली व्हरायटी आहे. म्हणजे ही साडी कधी बंद होत नाही, फॅशन कधी जात नाही, ही अशी व्हरायटी आहे. खूप रिच व्हरायटी आहे, गर्भरेशमी सिल्क असणार आहे. आता ही असणार आहे इरकलमध्ये. हे बघा, हे इरकल असतं. हे प्रॉपर पूर्ण तुम्हाला कशिदा वर्क इरकल आहे. या साडीला कशिदा वर्क म्हणतात. या साडीला प्रॉपर मशीन वर्क वगैरे. खूप सिन सुंदर साडी आहे. पूर्ण असं कशिदा वर्क तुम्हाला छान येईल. हा असतो ह्या साडीचा पदर वगैरे. पदर पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आणि पूर्ण कशिदा केलेला आहे. मेन म्हणजे हे कशिदा खूप छान आहे. मशीन वर्क कशिदा असतं हे. हे बघा, काय सुंदर साडी आहे. या साड्याला मेंटेनन्स वगैरे काही नाही आहे. तुम्हाला पटकन घालायला आणि अंगावरती अशा हलक्या फुल्या सारख्या साड्या असतात ह्या. आणि ह्याचा हत्ती वगैरे असं पूर्ण कशिदा केलेला आहे. खूप सुंदर वर्क असतं हे. आणि ह्या साडीचं मटेरियल आहे तुम्हाला गर्भरेशमी, इरकल, नारायणपेठ याच्यावरती कशिदा. खूप छान व्हरायटी आहे. यात तुम्हाला कमीत कमी सात ते आठ कलर्स बघायला भेटतील. याची प्राईस बसणार आहे तुम्हाला फक्त नऊशे पंच्याहत्तर रुपयाला. एक नंबर व्हरायटी असणार आहे. ही साडी अशी आहे, ह्या साडीची कधीही फॅशन जात नाही. अंगावरती फार छान बसते, फुगत वगैरे नाही आणि ह्या साडीचा कंटाळा येत नाही. ही अशी साडी आहे आणि कशिदा वर्क केल्यामुळं आणखीन तुम्हाला छानच आहे ही साडी. एक नंबर तुम्हाला एक नंबर कॉम्बिनेशन आहे. हे बघा, हे कलर वगैरे. हे बघा, हे काय सुंदर कलर आहे बघा. लव्हेंडर कलर असणार आहे, लव्हेंडर. हे बघा, काय सुंदर आहे कॉम्बिनेशन. वा, पूर्ण कशिदा केलेला आहे, एकदम नाजूक वर्क. ह्या साड्या फार रिच, एक नंबर क्वालिटी. ज्यांना क्वालिटी आणि रेट हे दोन्ही व्हरायटी हवे असेल त्यांनी आपल्या शॉप नितीन वस्त्र निकेतनला नक्की व्हिजिट करा. यात कलर्स वगैरे खूप छान आणि मस्त आलेले आहेत. एक एक व्हरायटी दाखवतो तुम्हाला आता. का ही इरकलमध्ये चेक्स, एकदम न्यू पॅटर्न, एकदम छान व्हरायटी आणि कुठेही तुम्हाला बघायला भेटणार नाही. फक्त नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तुम्हाला यात कलर डिझाईन भरपूर अवेलेबल आहेत. आणि मेन ह्या साडीचा ह्या टोक पदर, टोक पदर म्हणजे प्रॉपर अशी गर्भरेशमी साडी असते ही आणि कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज येईल आणि पूर्ण चेक्स डिझाईन आहे या साडीला, पूर्ण चेक्स. यात तो एक चेक्स आहे आणि हा एक चेक्स. काय सुंदर साडी आहे बघा. हा मोठा चेक्स, हा छोटा चेक्स, दोन्हीमध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत तुम्हाला.
वा, आणि प्युअर गर्भरेशमी, एक धागा सिल्क एक धागा गर्भरेशमी असं मिक्स असतं हे. ही पण एकदम न्यू व्हरायटी आहे. ज्यांना क्वालिटी आणि रेट हवे असतील त्यांनी नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग शॉपला नक्की व्हिजिट करायचे, कारण काहीतरी वेगळं दाखवण्याचा आणि जे कुठे तुम्हाला भेटत नाही ते आपल्या शॉपला तुम्हाला नक्की भेटणार आहे या साड्या. त्याच्यामध्ये इरकलमध्ये ही एक प्लेन साडी असणार आहे, ही पण सुंदर साडी आहे. कलर कॉम्बिनेशन बघा, काय चटणीला ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन खूप रिच आहे हे पण. ही इरकल म्हणजे प्लेन आणि बॉर्डर असते ही साडी, प्लस टोकपदरी आणि मेन कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस ही आहे तुम्हाला साडीला, कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस. हे बघा काय सुंदर साडी आहे, कॉम्बिनेशन एकदम रिच, वेगळं युनिक आणि मस्त. यात तुम्हाला सहा ते सात कलर्स अवेलेबल आहेत ह्या पण साडीमध्ये. एक नंबर कलेक्शन आलेलं आहे. ज्यांना हवंय त्यांनी शॉपला व्हिजिट करायचंय. आता ही पण इरकल आहे, ही पण गर्भरेशमी, ही एकदम छोटी बॉर्डर असते, रेशम बुट्टा रेशम बॉर्डर आणि पदराला गोंडे वगैरे आणि असा टोक पदरू. हे बघा हे टोक पदर, ही पण एकदम रिच व्हरायटी, ही पण प्रॉपर गर्भरेशमी सिल्क असते ह्या साडीचं, गर्भरेशमी. ज्यांना इरकल, इरकलमध्ये कुठलीही व्हरायटी असू द्या तुम्हाला, टोकपदरी असू द्या, गर्भरेशमी असू द्या, कॉटन असू द्या, सिल्क असू द्या, प्रॉपर सिल्क असू द्या, प्रॉपर हँडलूम असू द्या, कुठलीही व्हरायटी तुम्हाला या आपल्या शॉपला नक्की तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे फक्त कॉटन सिल्क गर्भरेशमीचं व्हरायटी दाखवतो तुम्हाला. हे पण खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे, सगळ्यात जास्त चालतं कलर कॉम्बिनेशन हे ब्ल्यू. त्याच्यानंतर हे असं थोडा धूपछाव कलर, हा पण कलर खूप रिच आहे. ह्याचा पदर वगैरे बघा ह्या साडीचा, हे बघा काय सुंदर साडी आहे, कॉम्बिनेशन पण एक नंबर कॉम्बिनेशन असणार आहे या पण साडीचं. आणि ह्या साड्याची रेंज आहे तुम्हाला हजार ते सोळाशे पंधराशे ह्या रेंजमध्ये, कमीत कमी एक हजार पन्नास पासून ते एक हजार पंच्याहत्तर पंधराशे सोळाशेची रेंज आहे. आता हे बघा, ही पण एक कशिदा वर्कमध्येच सुंदर कॉम्बिनेशन आहे, हे पण मस्त डार्क मरून विथ गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन, हे पण सुंदर कॉम्बिनेशन आहे. आता हो का ही कॉटन गर्भरेशमी नारायणपेठ, नारायणपेठमध्ये पण तुम्हाला असं वेगळं कलर कॉम्बिनेशन पाहिजे, वेगळ्या सिल्क पाहिजे, सिल्क प्रॉपर सिल्क कुठलंही असू द्या, मग कुठलंही त्यातलं एक नंबर व्हरायटी. ही टोकपदरी नसते, ही साधी आहे. ह्याचे रेट पण तुम्हाला आठशे पन्नास, म्हणजे ही पण व्हरायटी खूप सुंदर आहे, मस्त व्हरायटी आहे. आणखीन वेगळं कलेक्शन तुम्हाला भरपूर असतं, वेगळं कलेक्शन तर आपल्या इथं टू मच आहे. आता हा पण एक कलर पॅरेटला ब्ल्यू, सुंदर कॉम्बिनेशन आहे. हे पण साडीचं असं ना वेगळं कलर, पॅरेट कलर प्लस टोकपदरी, सुंदर कॉम्बिनेशन दिले हे पण.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप रिच एक नंबर कलेक्शन हा आता ह्या येल्लो. आता लग्नाचा सीझन पण चालू आहे. तुम्हाला तुम्ही जसं हळदीसाठी प्लेन आणि बॉर्डर बघत असाल साडी, तर ही इरकल एक नंबर अंगावर दिसते. मेन म्हणजे ही साडी हा असणार आहे ह्या साडीचा ब्लाऊज पीस ब्ल्यू कलरचा, आणि पूर्ण साडी अशी दिलेली आहे तुम्हाला. म्हणजे हळदीसाठी एक नंबर आहे. ह्याच्यावर कॉन्ट्रास्ट वगैरे ब्लाऊज, असं वेगळ्या कलरचा ब्लाऊज ज्या हवं आहे ते तुम्हाला शॉपला या, व्हिजिट करा. खूप व्हरायटी आलेली ह्याच्यामध्ये आणि एक नंबर कलेक्शन असतं. आता बघा ही पण एक, म्हणजे कमीत कमी इरकलची प्राइस तुम्हाला नऊशे पन्नास, आता ही असणार आहे फक्त नऊशे पन्नास रुपयाला साडी, प्लस टोक पदरी म्हणजे गर्भरेशमी प्रॉपर. हे बघा ही साडी काय सुंदर साडी आहे बघा. मेन ही साडी तुम्हाला फुगत वगैरे नाही आहे, अंगावर बसते फार छान आणि दिसायला पण एकदम रिच कलेक्शन. तुम्हाला हे आता हे चेक्स वगैरे अंगावर फार छान दिसतात, हे तुरळक ठिकाणी बघायला भेटतं हे तुम्हाला कॉम्बिनेशन वगैरे. यात तुम्हाला आठ ते दहा कलर्स आहेत. हे बघा आता काय सुंदर आहे बघा ही पण ही साडी इरकलमध्ये चेक्स, एक नंबर कलेक्शन असणार आहे हे साडीचं. सुंदर आहे आणि वेगळं कलेक्शन आहे, वेगळं. हे बघा ह्या साड्या खूप छान मस्त आणि एक नंबर दिसतात. एक नंबर म्हणजे एक नंबर, एक नंबर कॉम्बिनेशन, वेगळं आणि युनिक ट्रेडिशनल व्हरायटी. ज्यांना अशाच प्रकारचं ट्रेडिशनल व्हरायटी आणि कुठलाही पॅटर्न असू द्या, तुम्ही कुठलाही पॅटर्न असू द्या, आपल्या शॉपमध्ये नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, व्हिजिट करा. खूप रिच एक नंबर आणि मस्त कलर कॉम्बिनेशन आलेले आहेत. लग्नाचा बस्ता बांधायचा आहे तुम्हाला, द्यायच्या घ्यायच्या साड्या हव्यात. कमीत कमी एकशे ऐंशी रुपयापासून ते दोन लाखापर्यंत व्हरायटी टोटली आपल्या शॉपला व्हरायटी अवेलेबल आहे. आणि द्यायची घ्यायची तर व्हरायटी टू मच असते. मेन म्हणजे नवरीचा शालू, पैठण्यामध्ये मास्टर की पैठणी, तुम्हाला कुठलीही पैठणी असू द्या, कुठलंही कलर कॉम्बिनेशन असू द्या, आपल्या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. कारण टोटली पाच मजली आहे तुळशीबागेमध्ये. तुम्ही जर बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाजीराव रोडला आलेत तर तुळशीबागेत यावं लागतं. आतल्या साईडला पाच मजली शोरूम आहे. आणि जर तुम्ही अगत्यकडनं आले तर अगत्यपाशी उभा टाकले तर समोर बघितलं तर तिथनं तुम्हाला डायरेक्ट दुकान दिसतं. आतमध्ये यायला छोटीशी बोळी आहे, पण आतमध्ये आल्यानंतर तुमचं समाधान होईल एवढी व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. कारण कुठेही जायची गरज नाहीये, बिनधास्त या. एकशे ऐंशी पासून ते दीड दोन लाखापर्यंत टोटली व्हरायटी शॉपला आहे. तुम्ही शॉपला आल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की आपण एवढं सांगतो त्या खरंच आहे का. त्यासाठी शॉपला या, व्हिजिट करा. खूप रिच मस्त आणि एक नंबर कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. बाहेरच्यापेक्षा कमीत कमी तुम्हाला वीस ते पंचवीस टक्के आपल्या शॉपमध्ये फरक पडेल. रेट क्वालिटी तर एक नंबर असतेच. पस्तीस वर्ष जुनं शॉप आहे, त्यामुळे क्वालिटी आणि रेट ह्या दोन गोष्टी आपण मेंटेन केल्या आत्तापर्यंत. त्यासाठी बिनधास्त शॉपला व्हिजिट करा. नवीन असाल तर आपल्या यूट्यूबला किंवा फेसबुक, इन्स्टा सगळ्याला फॉलो करून ठेवा. नवनवीन व्हिडिओ रोज असतात आपले, सगळे व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला भेटतील फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूब. यूट्यूबला पण खूप लॉंग व्हिडिओ असतात आणि इन्स्टा वगैरे तुम्हाला रोज डेली अपडेट तीन व्हरायटीचे असते, म्हणजे रोज डेली तीन व्हरायटी आपल्या इथे अपडेट होली होते. त्यासाठी बिनधास्त एकदा फॉलो करून ठेवा, कारण सगळ्यात आधी नितीन वस्त्र निकेतनची साडी तुमच्यापाशी हवी असेल तर तुम्हाला फॉलो करून ठेवावं लागेल. नवीन व्हरायटी, नवीन कन्सेप्ट, नवीन काहीतरी घेऊन यायचा आपण प्रयत्न करत असतो, जे की बाहेरच्यापेक्षा रिझनेबल आणि क्वालिटी एक नंबर, असं सगळ्या गोष्टीचं मेंटेन करून आपण व्हरायटी स्वतः काही बनवून पण घेतो. त्यामुळे नक्की फॉलो करून ठेवा. नवीन असाल तर व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करत जा आणि ह्या साड्या बघायच्या असतील तर शॉपला या, व्हिजिट करा. घ्या नाही घ्या हा तुमचा विषय असतो, एकदा नक्की व्हिजिट करायचे, व्हरायटी बघून जावा, काही विषय नाही आहे, कारण टोटली पाच मजली असल्यामुळे पस्तीस वर्ष जुना आहे, त्यामुळे टोटली व्हरायटी तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही शॉपला आल्याशिवाय तुम्हाला ह्या गोष्टी कळणार नाहीत. मी सांगून कितीही तुम्ही म्हणणार की बाबा एवढं सांगतो तो आहेत का, त्यासाठी बिनधास्त या, व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कुठली व्हरायटी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, त्या साडीचा आपण व्हिडिओ नक्की बनवूया. आणि कुठलीही व्हरायटी तुम्हाला भेटत नाही, ती व्हरायटी आपल्याला हवी आहे, तुम्ही मेसेज करा, तुम्हाला बिनधास्त रिप्लाय दिला जाईल. त्यामुळे नक्की शॉपला व्हिजिट करायचे, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे. नवीन असाल तर पेजला फॉलो करून जायचे, सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या येणार आहे.